मित्रांनो नमस्कार. चार पिल्लं विक्रीसाठी आहेत. एक शिरोही पाठ, एक Shirohi bokad आणि दोन सोजत बोकड. सर्व तुम्हाला दाखवणार आहे, किंमतही सांगणार आहे. राजनंदिनी गोट फार्म, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, शिरोही एक पाट, एक बोकड आणि दोन सोजत बोकड. टॉप क्वालिटीमध्ये पिल्लं आहेत, पाहू शकता आपण. हे अलीकडचे दोन सोजत बोकड आणि पलीकडची शिरोही पाट आणि बोकड. यांचं वय आहे मित्रांनो सात महिने, वजन सरासरी तीस ते चाळीस किलोच्या आसपास. सात महिन्याचे पिल्लं आहेत, वजन सरासरी तीस ते चाळीस किलोच्या आसपास. पाहू शकता आपण. पुढचे हे सोजत बोकड दोन, पाठीमागचा हा Shirohi bokad आणि ही पाठीमागची शिरोही पाठ. यांची किंमत सांगितलेली आहे मित्रांनो वीस हजार रुपये पर नग, पर नग वीस हजार रुपये, कमी जास्त होईल किंमत. राजनंदिनी गोट फार्म, गाव खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर त्रेचाळीस चौऱ्याऐंशी साठ पन्नास. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.